हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये देवशयनी एकादशीचे व्रताचे महत्त्व आणि या एकादशी व्रताचे नियम काय आहेत ते पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. एकादशी व्रत 2024 मध्ये सनातन सार्थक समर्थकांसाठी खूप खास आहे. वर्षभरात 24 एकादशी असतात, तर एका महिन्यात 2 एकादशी उपवास करतात. या सर्व एकादशीचे स्वतःचे वेगळं महत्त्व आहे. एकादशीचे व्रत श्रीहरी म्हणजेच भगवान विष्णूसाठी पाळले जाते. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने भक्तांना भगवान श्रीहरीसह देवी लक्ष्मीचा विशेष कृपा प्राप्त होते. एकादशी व्रताचे महत्त्व. रायपूर हरिभक्तासाठी एकादशीचे व्रत पाळले जाते. एकादशी हा संस्कृत भाषेतून घेतलेला शब्द आहे, ज्याचा अर्थ 11 असा होतो. पौर्णिमेनंतर येणाऱ्या एकादशीला कृष्ण पक्षातील एकादशी आणि अमावस्येनंतर येणाऱ्या एकादशीला शुक्ल पक्षातील एकादशी असे म्हणतात. दर महिन्याला 2 एकादशी असतात. अशा प्रकारे वर्षभरात 24 एकादशी व्रत केले जातात. या सर्व एकादशी प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातात. वेगवेगळ्या पक्षामध्ये येणाऱ्या एकादशी स्वतःचे वेगवेगळे महत्त्व आहे. एकादशी व्रताचे महत्त्व. धर्मग्रंथ आणि पुराणानुसार एकादशीला हरिदिन आणि हरिवासर असेही म्हणतात. हे व्रत वैष्णव आणि वैष्णवेतर समाजातील लोक पाळतात. हवन, यज्ञ, वैदिक कर्मकांडापेक्षा एकादशीचे व्रत अधिक फलदायी मानले जाते. या व्रताचे पालन केल्याने पितरांना स्वर्गप्राप्ती होते अशी ही श्रद्धा आहे. एकादशी व्रताचे महत्त्व स्कंदपुराणात सांगितले आहे. एकादशी व्रताचे नियम. एकादशी व्रताचे नियम कडक आहेत. एकादशीच्या पहिल्या सूर्यास्तापासून पुढच्या एकादशीच्या सूर्यास्तापर्यंत उपवास करणाऱ्याने उपवास ठेवावा. स्त्री पुरुषाव्यतिरिक्त तृतीय लिंगाचे लोकही व्रत स्वइच्छेने पाळू शकतात. एकादशी व्रताचे काही महत्त्वाचे नियमही सांगितले आहेत. एकादशी व्रताच्या दिवशी काय करावे? एकादशीचे व्रत दशमीच्या दिवशी सूर्यास्तापासून सुरू करावे. एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून ध्यान करून श्रीहरी प्रार्थना करावी. दशमी तिथीला मिठाशिवाय अन्न सेवन करावे लागेल. व्रताच्या दिवशी कमीत कमी बोला आणि मनातल्या मनात भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करा. उपवासात ताजी फळे, सुकामेवा, साखर, गव्हाचे पीठ, नारळ, ऑलिव्ह, दूध, आले, काळी मिरी, खडे मीठ, बटाटे, साबुदाणे, रताळ इत्यादीचे सेवन करता येते. एकादशी व्रताच्या दिवशी कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे? एकादशीच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने मांस, मासे, कांदे, कडधान्ये आणि मध यासारख्या अन्न पदार्थाचे सेवन करू नये. एकादशीच्या दिवशी तांदळाचे सेवन करणे निषिद्ध मानले जाते. व्रताच्या दिवशी भोगापासून दूर राहून पूर्ण ब्रह्मचर्य पाळावे. एकादशीच्या दिवशी गहू, मसाले, भाजीपाला इत्यादीचे सेवन निषिद्ध मानले जाते. उपवासाच्या दिवशी झाडाची पाने तोडू नयेत, केस कापू नयेत. एकादशीच्या दिवशी मनातील कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या विचारापासून दूर राहावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत करणारे लोक एकूणच सात्विक असावेत. काही लोक एकादशीचा उपवास पाण्याशिवाय करतात, तर काही लोक हे व्रत फळे खाऊनही पाणी पिऊनही पाळतात. तर ही होती माहिती, महत्त्व, नियम. तर हे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.